नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आत्ता पहलगामचं जे झालं आणि जे सव्वीस लोकं आपली मारली गेली आणि त्याच्यानंतर त्याचा बदला म्हणून आपण जो काही पाकिस्तानवर हल्ला केला आणि त्यांच्या एअरबेसेसचं नुकसान केलं, आणखीन त्यांचं त्या जवळजवळ त्यांचं मिलिटरी बेसचं वीस टक्के आपण नुकसान केलेलं आहे आणि वीस टक्के ही रक्कम ही काही छोटी नाही. नंबर एक. या याच्यावर सगळ्या पॉलिटिकल पार्टीजनी काय म्हणतात त्याला त्याचं खंडन केलं. बऱ्याच लोकांनी पहलगाम अटॅकचं खंडन केलं. पण आज आपलं जे बॉलिवूड आहे, या बॉलिवूडमधली ही जी खांडोळी आहे, खांडोळी म्हणजे तुमचा शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, आणखीन तुमचा तो सैफ अली खान नवाब, ह्यांचं कुठेही तुम्ही एकही स्टेटमेंट बघितलेलं नाही. मी तरी बघितलं नाही. कोणीही सांगावं मला ही हे की यांचा याच्यावर कुठेही काही म्हणजे हे वाईट झालं किंवा चुकीचं झालं किंवा मोदींनी जो अटॅक केला हा योग्य होता वगैरे. म्हणजे जसं तुम्ही बघाल तुम्ही की ओवेसीनी त्या मनाने खूप मोठ्या प्रमाणावर चांगली बाजू मांडली, जरी ठीक आहे तो दिखावा असू शकतो माझ्या दृष्टीने, कारण माझा विश्वास नाही. तसंच तुमच्या जावेद अख्तरनी पण त्याच्यावर हे केलं काय. पण हे जे आहेत हे हिंदूंच्या जीवावर ज्यांचे हे पै पिक्चर चालतात, यांनी कुठेही त्याचं खंडन केलं नाही. तुम्ही आज मी याच्यावर जेव्हा हा व्हिडिओ बनवायचा होता त्यावेळेस मी याच्यावर काय म्हणतात त्याला याच्या याच्यावर जेव्हा मी रिसर्च करत होतो त्यावेळेस मी शाहरुख खानचा एक पिक्चर एक व्हिडिओ बघितला. त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की मी स्वतः पाकिस्तानचा आहे, माझे वडील पाकिस्तानमध्ये जन्मलेले आहेत, मी वडिलांबरोबर बरेच वेळा पाकिस्तानमध्ये गेलेलो आहे, माझे भरपूर नातेवाईक पाकिस्तानमध्ये राहतात आणि मला त्यांना जाऊन भेटायची खूप इच्छा आहे, मला खूप आवडेल त्यांना भेटायला वगैरे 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 असं ते त्याचा एक भा. आणि त्याच्यानंतर खरं म्हणजे हिंदुस्तान आणखीन पाकिस्तानच्या लोकांमध्ये एकमेकांमध्ये द्वेषच नाही आहे. द्वेष हा राजकीय पातळीवर आहे. राजकीय राजकीय हे गोष्टी या डिप्लोमॅटिकली व्हायला पाहिजेत वगैरे. हे राजकारण हा आर्टिस्ट, त्यांनी आर्टिस्टची शं दोन पाच नावं घेतली, हे असं आहे ते तसं आहे ते तसं आहे. पण हे आर्टिस्ट हिंदुस्थानात येऊन जेवढे पैसे कमवतात, हे किती भारतीय आर्टिस्टना तिथे पाकिस्तानमध्ये हे मागणी आहे. ऑफकोर्स ते दरिद्री काही देणार आहेत तो भाग वेगळा आहे काय, पण तिथे तुमच्याबद्दल लता मंगेशकरबद्दल चांगलं बोललं जातं का? तिथे अमिताभ बच्चनबद्दल चांगलं बोललं जातं का? नाही बोललं जात काय. आज ह्याच्यावर तुम्ही कोणीही, हां तो आमिर खान, आमिर खान तर तो जे तुर्की टर्की जे आपलं राष्ट्र राष्ट्र आहे, तर टर्की राष्ट्राचे तो एर्दोगान त्याच्या बायकोला जाऊन भेटून आ मुजरा आदाब बिदाब फालतूपणा आपला, आणि तिथे टर्कीमध्ये त्यांनी शूटिंग करणं वगैरे हे, आणि मग त्याच्यानंतर त्याची हिंदू बायको, त्या हिंदू बायकोला भारतात राहणं काय म्हणतात त्याला, भारतात राहणं तिला भीतीदायक वाटत होतं. हाकलून द्या, निघून जा, टर्कीला जा, तू किती सुखी आहेस बघू आपण तिथे. इथे आमचं खायचं, आमचं हे करायचं आणि आमच्यावर तुम्ही कुरघोड्या करायच्या. तो काय म्हणतात त्याला, तो नवाब, त्याची नवाबीच बेसिकली ही हिंदूंच्या विरुद्ध त्याच्या बापजाद्यांनी ब्रिटिशरांना मदत केली म्हणून त्यांना ते पतौडीची नवाबी मिळालेली आहे. काय त्यामुळे त आणि त्याच्याकडनं आपल्यावर काही काय म्हणतात त्याला, आपल्यासाठी यांना काही सहानुभूतीचं हे नाही आहे. परत तुम्ही एक बघा, शाहरुख खानची बायको कोण? गौरी कपूर. हा आमिर खान, यायला तर तीन तीन बायका सगळ्या हिंदू. काय त्याच्यानंतर तुमचा तो नवाब, त्याची बायको क आता हे ठीक आहे, त्यां म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्या मुलींचासुद्धा दोष आहे, कोणाच्या मागे जायचं आणि कोणाच्या मागे नाही. तुम्ही एक बघा, तो सलमान खान हा काय म्हणतात त्याला, अनमॅरिड आहे काय, पण हा ब्रह्मचारी नाही. आणि त्याच्याबद्दलचे जे काही व्हिडिओज वगैरे तुम्ही यूट्यूबवर बघा की त्यांनी काय म्हणतात त्याला, कोरोनाच्या काळात तो काय करत होता किंवा कुठल्या, आणि ज्या कुठल्या बऱ्याचशा ज्या हे आहेत, संगीता बिजलानी, त्याच्यानंतर काही लोक, मला नावं नाही घ्यायची कारण त्या आपल्या मुली आहेत म्हणून त्यांना, पण त्या मूर्खच आहेत, त्यांनाही मी फार दोष, त्यांनाही फार मी त्यांच्याबद्दल मला सहानुभूती अशातला भाग नाही आहे. पण आज तुम्ही मला सांगा, ह्या एकाही खानानी पहलगामच्या ह ह्याच्यावर कुठेही त्यांनी दुःख व्यक्त केलेलं नाही. आलं का लक्षात? पहलगामच्या हल्ल्यावर कुठेही यांनी दुःख व्यक्त केलेलं नाही. काय आणि जो मोदींनी हल्ला केला, या हल्ल्यावर सुद्धा यांनी कोणी काय म्हणतात त्याला, मोदींना शाबासकी तर सोडून द्या, शाबासकी काय देणार हे काय, तर पण मोदींचं कौतुकसुद्धा केलं नाही. किंवा जेव्हा सिसफायर झालं, सिसफायर घोषित झाल्यावर जे पाकिस्तानचं कंबरडं मोडलं, ते पाकिस्तानच्या विरोधात कोणाचंही एकही स्टेटमेंट नाही. ऑन the contrary यांना दुःखच आहे की पाकिस्तानचे लोक इथे येऊ शकत नाहीत, अमुक करू शकत नाहीत, पाकिस्तानचे लोकांची चांग पाकिस्तानचे लोकांचे चांगले विचार म्हणजे तिथे त्यांना कोण किंमत नाही येत नाही म्हणून इथे येतात तुम्ही.
पण ह्या म्हणजे माझं तर एक प्रांजळ मत आहे, मी तर बघतच नाही त्यांचे पिक्चर काय, पण प्रत्येक हिंदूंनी समजा ठरवलं, अगदी दहा टक्के हिंदूंनी जरी ठरवलं काय की ह्यांचे पिक्चर बघायचे नाहीत, तर ह्यांना पाय लावून पाकिस्तानात पळून जावं लागेल. म्हणजे इथे आपलं खायचं सगळं आपल्या जीवावर हे करायचं आणि परत आपल्याच मान काय म्हणतात त्याला खांद्यावर बसून काय करायचं ते तर बोलता येत नाही मला, शब्द इथे सामा सामूहिक सामाजिक ह्याच्यावर बोलता येत नाही. इतके हे नालायक लोक आहेत. काय आपण ह्यांच्यापासनं काय म्हणतात त्याला, यांना धडा शिकवला पाहिजे. ह्यांचे कुठलेही पिक्चर चालले नाही पाहिजेत, काय कुठलाही पिक्चर यांचा बघितला नाही पाहिजे. त्यामुळे यांना पैसे ऑटोमॅटिक येणं बंद होऊन जाईल. आज हे खांडोळी कुठेही दिसत नाही, कुठे म्हणजे कुठेही नाही. कोणीही कधीही कुठलं ख हे करत न काय म्हणतात त्याला वक्फ बोर्डावर कोणीही बोलणार नाही त्या त्या मुसलमानांच्या विरुद्ध. ट्रिपल तलाक चांगलं झालं म्हणून कुठलाही खान बोलला नाही. त्यामुळे हे असेच राहणार, समजलात का? त्यामुळे ह्यांना एकतर यांनी हिंदू व्हावं किंवा यांनी सत्तावन्न देश जे आहेत उर्वरित तिथे जाऊन त्यांनी त्यांचं नशीब आजमावावं. आमचं काही म्हणणं नाही, तुमच्याकडे पैसे आहेत, तुम्ही तिथे जाऊ शकतात. तुम्हाला दुबईचे शेखसुद्धा मुजरा मारून तुम्हाला बोलवतात, तिथे जाऊन तुम्ही पिक्चर बनवा. तुम्ही इथे राहून राजकारण करून आमच्याच लोकांना, सुशांत सिंग राजपूतसारख्या लोकांना तुम्ही पण संपवणार असाल. आणि त्याच्यातसुद्धा दुर्दैव असं आहे की हिंदू हृदय सम्राटांच्या नातवाचं नाव येतं आहे त्याच्यामध्ये. आणि आगीशिवाय धूर नसतो कधी. तुम्ही मला सांगा की ह्या काय म्हणतात त्याला, तुमचा हा शाहरुख खाननी त्या सुशांत सिंग राजपूतचा एका कुठल्या तरी फिल्मफेअर अवॉर्डमध्ये किती मोठा अपमान केला होता. अरे तू कोण? आणि माझं वाचण्यात आलं आहे, अजून मला त्याची कन्फर्मेशन नाही, की ह्याच्या वडिलांनी फितुरी केली होती म्हणून हे तिकडनं इथे पळून आले. काय ब्रिटिशांपासून लपून छपून पळून आले इथे आणि इथे राहिले. आज हा शाहरुख खान तिथे पाकिस्तानमध्ये असता तर ह्याला कोणी विचारलं असतं? जास्त आवाज केला असता तर इम्रान खानसारखा यालासुद्धा जेलमध्ये टाकलं असतं. त्यामुळे खानांची ही जी खांडोळी आहे हे ह्यांना आपल्याला धडा शिकवायलाच पाहिजे. हे आपल्या बाजूचे नाहीत. काय आज तुम्ही बघा, जो हल्ला आपण त्या सैफ अली खानवर झाला म्हणून जो एवढं टी व्हीवर सगळं आलं, इतक्या चार दिवसात त्याचं सगळं ऑपरेशन झालं आणि तो टणाटण परत आला चालत. शक्य तरी आहे का? शक्य तरी आहे का?
पण काय आहे की आपलं गव्हर्मेंटसुद्धा, म्हणजे मला कधी कधी आपल्या गव्हर्मेंटवर सुद्धा राग येतो, पण काय की आपल्याला हेच गव्हर्मेंट आपल्याला पाहिजे. ह्यांच्यापेक्षा ते काँग्रेस किंवा ते शरद पवार and Sharad Pawar and company किंवा आता तर ते काय म्हणतात त्याला उबाठा, उबाठा म्हणजे बोभाटा आहे. त्यामुळे ह्यांच्या ह्यांची तर आपल्याला फारच काय म्हणतात त्याला दहशतवार पडवले, पण हे नाही, कारण हे सचिन वाझेसारख्या लोकांना तुमच्या मागे लाग पाठवणार पैसे शंभर कोटी रुपये गोळा करायला. त्यामुळे या खानांच्या खांडोळीचे हे पिक्चर चालले नाही पाहिजेत. आपण एक धडा शिकवायला पाहिजे यांना. आज एवढंच, धन्यवाद.